एका डोंगरावर एक उदास बकरी गवत खात होती.
वाह, किती दिवस झाले चांगलं गवत खाऊन.
इकडे तिकडे डोंगरावर धावत ती आपला आनंद व्यक्त करत होती.
काय आहे ते? त्या गवतात काय हलतंय तिथे? कोण आहे? कोण आहे तिथे? मला भीती वाटते. लवकर घरी जायला हवं.
तुला खूप दिवसापासून मी बघते. तुझं भरगच्च मांस खाण्याच्या विचारात मला कितीतरी दिवस झोपच येत नव्हती.
हा कोल्हा मला खाऊन टाकणार. काहीतरी कल्पना करून त्याच्यापासून स्वतःची सुटका करायला हवी. मला मारून खायचं असेल तर मला काहीच अडचण नाही, पण मला मारण्याआधी तुला माझी एक इच्छा पूर्ण करावी लागेल. काय मग, तयार आहेस का तू?
चांगला जोक करतोस तू. काय आहे तुझी शेवटची इच्छा, सांग मला.
मला ना या हिरवळ गवतापासून बनवलेली बासरी ऐकायची, म्हणजे मी मरताना सुखाने मरेन.
बस एवढीच इच्छा आहे? कोल्ह्याने बासरी वाजवायला सुरुवात केली. हा आवाज ऐकून गावातली कुत्री भुंकत तिथे पोचली. कुत्र्यांना बघून कोल्हा एकदम घाबरला आणि तिकडून लवकरच पळून गेला. पळता पळता थकून कोल्हा एका जागी बसला. मला चांगली शिक्षा मिळाली. मला एक छान शिकार करायची होती, गाणं म्हणायचं नव्हतं.
एका डोंगरावर एक उदास बकरी गवत खात होती.
वाह, किती दिवस झाले चांगलं गवत खाऊन.
इकडे तिकडे डोंगरावर धावत ती आपला आनंद व्यक्त करत होती.
काय आहे ते? त्या गवतात काय हलतंय तिथे? कोण आहे? कोण आहे तिथे? मला भीती वाटते. लवकर घरी जायला हवं.
तुला खूप दिवसापासून मी बघते. तुझं भरगच्च मांस खाण्याच्या विचारात मला कितीतरी दिवस झोपच येत नव्हती.
हा कोल्हा मला खाऊन टाकणार. काहीतरी कल्पना करून त्याच्यापासून स्वतःची सुटका करायला हवी. मला मारून खायचं असेल तर मला काहीच अडचण नाही, पण मला मारण्याआधी तुला माझी एक इच्छा पूर्ण करावी लागेल. काय मग, तयार आहेस का तू?
चांगला जोक करतोस तू. काय आहे तुझी शेवटची इच्छा, सांग मला.
मला ना या हिरवळ गवतापासून बनवलेली बासरी ऐकायची, म्हणजे मी मरताना सुखाने मरेन.
बस एवढीच इच्छा आहे? कोल्ह्याने बासरी वाजवायला सुरुवात केली. हा आवाज ऐकून गावातली कुत्री भुंकत तिथे पोचली. कुत्र्यांना बघून कोल्हा एकदम घाबरला आणि तिकडून लवकरच पळून गेला. पळता पळता थकून कोल्हा एका जागी बसला. मला चांगली शिक्षा मिळाली. मला एक छान शिकार करायची होती. गाणं म्हणायचं नव्हतं.